VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जन. आज उत्तर नागपुरातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय व अनुसंधान केंद्र मिहानमध्ये हटविण्याच्या विरोधामध्ये हजारो आंबेडकरी अनुयायांनी सर्वपक्षीय मोर्चा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर काढला. या मोर्चामध्ये सर्वांच्या हातामध्ये तिरंगी ध्वज होते व मुखामध्ये जयभीमचा नारा होता. कोरोना काळामध्ये तत्कालीन मंत्री तसेच उत्तर नागपूरचे विद्यमान आमदार डॉक्टर nitin_raut यांच्या माध्यमातून 1165 कोटी रुपये मंजूर करून भव्य हॉस्पिटल तयार करण्याच्या योजनेस मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती. कोरोना काळामध्ये येथे कोविड हॉस्पिटल तयार करून हजारो नागरिकांचे प्राणसुद्धा वाचविण्यात आले होते. परंतु सत्ता परिवर्तन होताच येथील महानगरपालिका शाळा तसेच शासकीय जमिनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भाजपच्या बिल्डर यांच्या घशामध्ये घालण्याचा सपाटा सुरू केला. डॉ.बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय मिहानमध्ये हलविण्याचा घाट त्यांनी घातला. त्यामुळे उत्तर नागपुरातील सर्व समाज रस्त्यावर येत उपमुख्यमंत्री devendrafadnavis व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकार विरोधात घोषणा देत हे रुग्णालय हलविण्याचा विरोध त्यांनी केला. तसेच 1165 करोड रुपयाच्या निधीला कात्री लावत उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि भाजप सरकारने तो निधी 565 करोड रुपयावर आणल्याने त्यांचा मनुवादी चेहरा आता आंबेडकरी जनतेच्या पुढे आला. आज नागपूर विधानभवनावर निघालेल्या भव्य मोर्चाचे नेतृत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय बचाव कृती समितीच्या माध्यमातून धीरेंद्र सहारे, उमेश बोरकर, नगरसेवक महेंद्र बोरकर, जगदीश गजभिये, मुरलीधर मेश्राम, प्रफुल्ल मानके, मनोज बनसोड, दिनेश अंडर सहारे, अभिषेक शंभरकर, महेंद्र भांगे, तक्षशिला वागदरे, छाया खोब्रागडे यांनी केले होते. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री anilpatil यांची डॉ.बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळाने आज नागपूरच्या विधानभवनामध्ये भेट घेतली. चर्चेच्या दरम्यान मंत्री anilpatil यांनी 565 कोटी रुपयांच्या विकास कार्याचे भूमिपूजन करतो म्हणाले, परंतु समितीच्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोध करीत त्याआधी मंजूर केलेल्या 1165 कोटी रुपयातूनच रुग्णालयाचे भूमिपूजन, अनुसंधान केंद्र तसेच संपूर्ण स्टाफची नियुक्ती करण्याची मागणी केली. जर मागणी मान्य न केल्यास आंबेडकरी समाजातर्फे तीव्र आंदोलन सुरू करण्यात येईल, असा इशारा डॉ.बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय बचाव कृती समितीने राज्य सरकार व मंत्री महोदयांना दिला.
मोर्चे के माध्यम से अपना विरोध प्रदर्शन कर रहे हैं. जिस प्रकार से भारतीय जनता पार्टी की सरकार ने ये हॉस्पिटल को शिफ्ट करने का प्रयास किया, जो फंड रिलीज इसके पहले घोषित हुआ था, इसके पहले की सरकार में, उसको आधा करके ये हॉस्पिटल शिफ्ट करने की उनकी जो योजना है, उस षड्यंत्र को रोकने के लिए, उसका विरोध करने के लिए यहाँ की जनता रोडों पर आ चुकी है. आप लोग देख सकते हैं कि भारतीय जनता पार्टी के शासन में हमेशा ही उत्तर नागपुर के साथ सौतेला व्यवहार हुआ है. समिति की ओर से जो पहले घोषित हुआ था 1165 करोड़ रुपए, वो उतना ही फिर से मंजूर किया जाए और ये हॉस्पिटल का निर्माण यहीं पर रहे, ये और भी भव्य दिव्य और आधुनिकीकरण इसका हो, ऐसी हमारी इस मोर्चे के माध्यम से मांग है.
दाबला ना.
रुग्णालय बचाव कृती समिती उत्तर नागपूरच्या माध्यमातून या ठिकाणी आपण माझ्या मागे बघू शकतो, हजारो सहभागी झालेला आहे. माझ्या पाठीमागे जवळपास 50 फुटाच्या वर हा लांब असलेला हा तिरंगा झेंडा आहे. आपण बघू शकता की तिरंगा झेंडा हातामध्ये घेऊन जय भीमचा नारा देत हजारो च्या संख्येमध्ये हा आंबेडकरी वर्ग आता फडणवीस शिंदे सरकारच्या विरोधामध्ये दोन हात करण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे आणि नागपूरच्या असेंब्लीपासून हा मोर्चा हजारोच्या संख्येमध्ये इंदिरा चौकात निघालेला आहे.
मागच्या बघा, मागच्या भगिनी, मागच्या भगिनी, जरा जोरात आवाज लावा. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब पुतळा नहीं हटेगा, बाबासाहेब पुतळा नहीं हटेगा. अरे निधी तुमको देना होगा.